येरवडा भागात कोयता गँगची दहशत. येरवड्यातील नागरिक चांगलेच धास्तावले. अल्पवयीन मुलांच्या टोळ्यांनी कोयता गँगच्या नावाखाली येरवडा भागात दहशत माजवली असून कामराजनगर भागात रात्री अपरात्री वाहनांवर व घरावरती दगडफेक होत असल्याचे उघड झाले आहे. हातात, पाठीवर, कमरेला कोयता लावून ही मुले टोळकी करून परिसरात वावरत आहेत. कधी हवेत कोयता फिरवत, कधी शिव्या देत, तर कधी वाहने, घरे यावर दगडफेक करीत दहशत माजवत आहेत. येरवडा परिसरात कामराजनगर भागात राहणारे फिर्यादी श्रीकांत चव्हाण यांना काल वेगवेगळ्या विषयांवरून धमकावून, शिव्या देऊन, जीवे मारण्याची धमकी देऊन चव्हाण यांना घराच्या दरवाजातून बाहेर ओढले व त्यास इतर दोन साथीदार यांनी लाथाबुक्क्यांनी व शस्त्राने मारहाण केली. कमरेला लपून आणलेल्या धारदार हत्यारांनी चव्हाण यांच्या डोक्याचा मागील बाजूस व डाव्या पायाच्या मांडीवर हत्याराने वार करून चव्हाण यांना जबरी जखमी केले. तरी त्रस्त स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त करून गुन्ह्याची दखल घेऊन कलम वाढ करून अल्पवयीन मुलांच्या आईवडिलांना देखील अटक करावी असे निवेदन पोलीस आयुक्तांना देऊन अशी मागणी धरली आहे. गुन्हेगारांवर पोलिसांचाही आता अंकुश राहिला नाही, अशा तीव्र प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करत आहेत. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाळे, येरवडा, पुणे.